Shri Swami Samarth, happy Diwali. Vlog Pranita Dattu फॅमिलीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे लक्ष्मी पूजन, त्यानिमित्त आम्ही काय काय तयारी केलेली आहे आणि सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून हॅपी दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला बघूया कोण काय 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 करायला लागले. सगळे काम सगळ्यांनी काम वाटून घेतलेलं आहे.
हात लाव.
हे अशा पद्धतीने मस्त व्हिडिओ पण केलेले आहे. ती आमची मोठी दिदी पण आलेली आहे आणि
ए बस माझा एवढा मॅटर.
हा, तुम्ही ते करताय त्याच्यावर, पण माझ्याकडे फिटायची दुसरा आहे.
पानाफुलांचं सुंदर असं तोरण पण केलेलं आहे. तर चला दाखवते मी. तर हे आहे पानाफुलांचं सुंदर असं तोरण बनवलेलं आहे.
ते हे आणायला पाहिजे ग.
काय
ती नारळ नाही, कोणती ठेवायचं?
नारळ.
तर इथं सुंदर अशी रांगोळी मी रेखाटलेली आहे. साधी सिंपल कमळाची रांगोळी काढली. आज जरा उशीरच झाला होता, कारण खूप घाई गडबड, लक्ष्मीपूजन करायचं होतं आणि त्यात ही अशी रांगोळी पण काढायची होती. ते बघा किती लगबग चालू आहे व्हिडिओची. हा आमचा विशू बाबा सगळेजण हळू सावकाश तयारी करायला लागलेत आणि ह्या पंत्या पण लावून घेतलेल्या आहेत.
अरे वाचलं.
आणि इकडं तुळशीला पण पंदी लावलेली आहे, आकाशी दिवा पण लावलेला आहे. सगळी फुल तयारी झालेली आहे आता.
कपडे घाला.
बाबा टावेल.
बाबानं गोळ घातलं. हा ठेव.
बाबा कसं दिसतं शर्ट?
एकदम मस्त.
तुम्ही घालाय नवीन का नवीन नाही?
हम्म? नाही नाही.
मग घालाय कुठला तर कडक इस्त्री.
काय
मामा.
त्याला काय म्हणायचं ते?
मला वाटलं मोबाईल मध्ये फास्ट मोड मोड चालू झाला काय की.
मला पण तसंच.
बायाला राहू दे.
सुंदर सुंदर तुझं नाव.
उलटे अगं तुझा काय?
अगं इकडे ठेवायची होती मला,
अगं तिकडून फिरवून इकडे ठेव.
भैयाला राहू दे म्हटल्यावर मी इकडं आणली.
उलटी फिरवून.
त्याला काय असते हे उलट
धडाधड.
ए बसायला घे पूजा करून.
पालत होईल किती? ए ए
त्या तांब्यावर भारी दिसतंय.
सारखं लांब.
काय बोलताय लागा?
होय.
लांब न व्हाय की त्याला काय असतंय.
टाकायचं असतं, एका ठिकाणी टाकलं की सगळ्या देवाला येतं.
हा, असं करायचं रे, असं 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 करायचं.
नाही, मशीन आणून तसली.
हा, इथं आहे की चार पाच वा बाबा तरी एक वाहिलं.
देतच नाही कोणी, ध्यानात बी आलं नाही.
तुमच्या काय अं, तुम्ही देवपूजा कवा करतच नाही, त्यामुळे तुम्हाला काय माहित नाही.
बाबाच्या अंगात देवा म्हणलं.
हा, कुंकू लावून घे स्वतःला.
हा, आपण सगळ्यांनी मिळून बाबाची पूजा केली पाहिजे, माहिती आहे? मग त्यांच्या पाया पडलं पाहिजे. माझं म्हणून असं येते.
रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म. देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पीयूष रस पाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस वदनाची जननी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी. निर्धारी गायत्री निज पूजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अघदुरिते वाही, मारी दुर्घट असुर दावी निर्धारी.
ए, काय चेष्टा लावले तुम्ही?
आरतीकडेच बघायचं असतंय.
चतुरानने पुष्पित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निज भाळी, सुसोनी चरणातळी पदसुमने चाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी. करवीर निवासिनी श्री चॅनलवर श्री सूक्त सोळा आवर्तने.
लावून आडवं टाक. त्याला काय ते कोणीकडे बी येईल, त्याचं काय सांगता येईल.
नाही नाही, वर जाते
वर जायला तरी येईल बी.
लाग लाग लाग.
वाव.
रँकडे आणलो होता आम्ही
नाही पण ती रेंशीला उडवायच्या लायकीचं नाही दिसतंय.
अरे लागला तरी काय.
बघतोय मी.
बघतंय की.
हे लावूया अजून लांब लाव लांब.
त्याला बघायसाठी तर हाय, त्याला काय उडवा येते.
लांब लांब आपण लाव थांब नाही लावूया.
फुल फुलबाजे.
ए मामा, अरे पेट नाही वाजलं बघा.
आम्ही मला
पेट सारखा.
तिथंच ठेव, तिथंच ठेव मैदानाला. तिला मोर मोर डोळं घालतंय ग, जरा महाग होत जाय की.
एखादा आडवं बी पळतो कडू असलं.
हे दे ते बघते.
येस.
वारा इकडं आहे रे, त्यामुळे.
अगं, लाल कलर होता हे.
ते तुटलं, जाऊ दे आता घ्यायचंय. खराब झाली पाक, कलर गेला तर.
आता नवीन घेऊया दोन चार.
एवढंच राहिलं.
सरक सरक सरक.
ए बाबा, तिकडेच काय जातोय तू?
वारा आहे तिकडे. पिल्या.